1997 साल, ॲपल कंपनी दिवाळखोरीच्या उंबरठ्यावर. सगळे म्हणत होते, ॲपल संपली, मायक्रोसॉफ्ट जिंकली. 300 प्रॉडक्ट्स, हो 300, प्रिंटर्स, स्कॅनर्स, डझनभर संगणक मॉडेल्स, ॲक्सेसरीज. पण लोक विचारायचे, यातलं खास काय? उत्पादनं खूप, पण डेप्थ नाही. व्यस्तता खूप, पण डायरेक्शन नाही. अशा परिस्थितीत 12 वर्षांनी Steve Jobs परतला ॲपलमध्ये. त्याच्यासमोर आव्हान होतं, ही कंपनी वाचवायची की संपलेली मानायची? तो कंपनीच्या ऑफिसमध्ये बसला. एक्झिक्युटिव्हजनी तयार केलेला मोठा चार्ट पाहू लागला. त्यात शेकडो प्रोजेक्ट्सची यादी होती. जॉब्स संतापला. तो म्हणाला, आपण लोकांच्या जीवनात बदल घडवायला आलो आहोत की बाजारपेठ भरण्यासाठी खेळणी तयार करायला? त्या बैठकीत त्यानं पांढऱ्या फळ्यावर मोठं एक्स काढलं आणि जाहीर केलं, सगळं बंद करा, फक्त 10 कोर प्रॉडक्ट्स ठेवूया, बाकी काही नको. एक्झिक्युटिव्ह धक्का खाऊन गप्प झाले. 300 प्रोजेक्ट्सवर हजारो लोक काम करत होते. त्यांना वाटलं हे वेडेपण आहे. पण जॉब्स ठाम होता. इनोव्हेशन म्हणजे हजार गोष्टींना नो म्हणणं. त्यानं एक साधं फ्रेमवर्क दिलं. एक होम कम्प्युटर, एक प्रोफेशनल कम्प्युटर, एक होम लॅपटॉप, एक प्रोफेशनल लॅपटॉप. बस, फक्त या चौकटीत बसणारी उत्पादनं ठेवा, बाकी सर्व बंद. हा निर्णय वेदनादायक होता. अनेक प्रोजेक्ट्स थांबले, कर्मचारी नाराज झाले. पण जॉब्सला माहीत होतं, फोकसशिवाय यश नाही. ॲपलने उरलेल्या 10 प्रॉडक्ट्समध्ये आपलं संपूर्ण लक्ष, संपूर्ण ऊर्जा ओतली. आणि काय झालं माहिती आहे? यातूनच जन्म झाला आयमॅक, ज्यानं संगणकांचा चेहरामोहरा बदलून टाकला. नंतर आयपॉड, iPhone, iPad, ज्यानं जगाचं भविष्य कायमचं बदलून टाकलं. Steve Jobs ने सिद्ध केलं, व्यस्तता राहणं म्हणजे प्रगती नाही, योग्य प्राधान्य ठरवणं म्हणजेच क्रांती. ॲपल जर त्या काळात सगळीकडे पसरत राहिली असती तर ती आज नसती. पण जॉब्सनं ठरवलं, कमी पण उत्कृष्ट. आणि त्या फोकसनं ॲपल जगातील सर्वात श्रीमंत आणि प्रभावी कंपनी बनली. मित्रांनो, ही कथा फक्त कंपनीची नाही, ही कथा तुमची आहे, माझी आहे. आपणही जीवनात शेकडो गोष्टी करण्याचा प्रयत्न करतो, थोडं हे, थोडं ते, पण शेवटी हातात काहीच लागत नाही. जॉब्सने 300 गोष्टींना नो केलं. आपणही आपल्या जीवनातल्या अनावश्यक गोष्टींना नो म्हणायला शिकलं पाहिजे. फक्त एक दोन ध्येय निवडा आणि त्यावर संपूर्ण लक्ष केंद्रित करा, कारण शेवटी फोकसचं एक छोटं पाऊल भविष्यातले यशाचं प्रचंड दार उघडतं.
Steve Jobs ने जगाला शिकवलं, "Greatness is not in doing more things. Greatness is in doing fewer things, but doing them better than anyone else in the world." Steve जॉब्सची गोष्ट ऐकताना आपण म्हणतो, "वाह, किती विजनरी होता हा माणूस." पण खरी गोष्ट अशी आहे की आपल्यापैकी प्रत्येकामध्ये एक छोटासा Steve Jobs लपलेला आहे. फरक एवढाच की तो फोकस्ड नाही. आपण सगळं करायचा प्रयत्न करतो. थोडं जिम, थोडं बिझनेस, थोडं कॉन्टेंट क्रिएशन, थोडं इन्व्हेस्टमेंट. पण शेवटी काय होतं? थोडं थोडं करून काहीच जास्त होत नाही. उथळ प्रगती. जणू काही दररोज आपण पाच वेगवेगळ्या विहिरी खोदायला सुरुवात करतो, पण एकही विहीर खोलवर जात नाही. आपण विचारतो, माझं आयुष्य व्यस्त आहे, मग मी पुढे का जात नाही? पण लक्षात ठेवा, Productivity is not about time management, it's about what you say no to. म्हणजेच खरी उत्पादकता, खरी प्रगती वेळ कशी वापरतो यात नाही, तर आपण कोणत्या गोष्टींना नाही म्हणतो यात आहे. बहुतेक लोक सगळं करायचं या सापळ्यात आढळतात. त्यांना वाटतं जास्त काम म्हणजे जास्त यश. पण वास्तव अगदी उलट आहे. Steve Jobs ने 300 प्रोजेक्ट्स थांबवले आणि फक्त 10वर फोकस केला. मग ॲपल परत उभं राहिलं. आपणही तसंच करायला शिकलं पाहिजे. सगळं नाही, फक्त योग्य ते. Steve Jobs ने आपल्याला दाखवलं, सगळं करणं म्हणजे प्रगती नाही. आणि Naval Ravikant म्हणतो, Focus म्हणजेच खऱ्या संपत्तीचं बीज.
चला आता पाहू त्याच्या शिकवणीतून चार मोठे धडे, जे आयुष्याच्या प्रत्येक क्षेत्रात लागू होतात. नंबर 1, Focus हा मेहनतीपेक्षा मोठा घटक. योग्य दिशेत मेहनतच यश देते. फक्त कष्ट करून चालत नाही, कष्ट योग्य दिशेत हवेत. दररोज 12 तास काम करणं महत्वाचं नाही, तर त्या 12 तासांमध्ये तू कुठे पोचतो आहेस हे महत्वाचं आहे. You can work 16 hours a day, but if you are pushing the wrong wall, you'll still be in the wrong building. जरा विचार कर, एक शेतकरी जर रोज वेगळ्या जागी खणत राहिला तर त्याला पाणी लागणार का? नाही. त्याला एक जागा ठरवून तिथे सातत्याने खोदावं लागतं. तसंच आपल्या ध्येयांसोबत Focus हा मेहनतीपेक्षा मोठा घटक आहे. नंबर 2, से नोची ताकद. प्राधान्य ठरवणं म्हणजे बाकी सर्वाला नाही म्हणणं. आपण आयुष्यात प्रगती करत नाही कारण आपलं हो खूप स्वस्त झालंय. प्रत्येक निमंत्रणाला हो, प्रत्येक कल्पनेला हो, प्रत्येक डिस्ट्रॅक्शन्सला हो. You cannot say no, your yes means nothing. ज्या गोष्टी तुझ्या ध्येयाशी संबंधित नाहीत, त्या सगळ्यांना स्पष्टपणे नाही म्हणायला शिकलं पाहिजे. Steve Jobs ने जसं 300 प्रॉडक्ट्स बंद केले, तसं आपण आपल्या दिवसातील 300 अनावश्यक गोष्टी बंद करायला हव्यात. Focus म्हणजेच निवडलेलं आयुष्य.
नंबर 3, लेव्हरेज आणि Focus. चुकीच्या दिशेचा लेव्हरेज म्हणजे अपयशाला गती. Leverage multiplies your results, but only if you are pointed in the right direction. याचा अर्थ असा, जर तू चुकीच्या दिशेने जात असशील तर लेव्हरेज तुला तिथे अधिक वेगाने पोचवेल, पण चुकीच्या ठिकाणी. उदाहरणार्थ, सोशल मीडियावर तासनतास कंटेंट कन्झ्युम करणं हेही लेव्हरेज आहे, पण जर तू त्यातून काही निर्माण करत नाहीस तर ते वाया गेलेलं लेव्हरेज आहे. Focus प्लस योग्य दिशा प्लस लेव्हरेज बरोबर अपराजय परिणाम. ही तीन अक्षरे म्हणजे ग्रोथची सुवर्णत्रयी. नंबर 4, व्यस्त बरोबर प्रगती नाही. अनक्लटर्ड कॅलेंडरची ताकद. A busy calendar is the death of creativity. आपल्याला वाटतं व्यस्त राहणं म्हणजे प्रोडक्टिव्ह असणं, पण खरं तर व्यस्त राहणं म्हणजे स्वतःला विचार करण्याची संधीच न देणं. त्याचं तत्व सोपं आहे. जर तुझा कॅलेंडर रिकामा नसेल तर तुझ्या मनात नवीन कल्पना जन्म घेऊ शकत नाहीत. म्हणूनच दररोज काही वेळ स्वतःसाठी ठेवा. थांबा, विचार करा, पुन्हा दिशानिर्देश ठरवा, कारण शांतता ही फोकसची आई आहे. तर ही आहेत नेवलच्या शिकवणीतली चार अमूल्य तत्व. फक्त वेळ घालवणं नाही, तर योग्य गोष्टींवर वेळ गुंतवणं हीच खरी कला आहे. Steve Jobs, Naval Ravikant हे सगळे मोठे लोक आहेत, पण खरी गोष्ट अशी आहे की त्यांची कथा ही आपल्या सगळ्यांचीच कथा आहे. कधी असं झालंय का तुमच्यासोबत? तुम्ही दिवसरात्र काम केलं, कष्ट घेतले, प्रयत्न केले, पण परिणाम शून्य. कारण Focus नसलेलं मेहनत म्हणजे दिशाहीन प्रवास. तुम्ही धावत राहता, पण शेवटी जाणवतं की मी कुठेच पोचलो नाही. कधी स्वतःला थांबवून विचारलं का की मी जे करतो आहे ते खरंच माझ्या ध्येयाकडे नेतंय का? नेवल म्हणतो, "Don't just work hard, work right." कठोर परिश्रम हा सन्माननीय आहे, पण चुकीच्या दिशेचा परिश्रम म्हणजे स्वतःशी केलेली फसवणूक. थोडं डोळे मिटा आणि स्वतःला एक साधा प्रश्न विचारा की जर आज मला सगळं बंद करून फक्त एकाच गोष्टीवर लक्ष केंद्रित करायला सांगितलं तर ती गोष्ट कोणती असेल? ती गोष्ट जिच्यासाठी तुम्ही झोप विसराल, भूक विसराल आणि तरीही आनंद अनुभवाल. तीच गोष्ट तुमचं ॲपल आहे. तीच तुमची दिशा, तुमचा अर्थ, तुमचं केंद्रबिंदू. Steve Jobs ने ॲपलसाठी सगळं बाजूला ठेवलं. नेवलने आपल्या आयुष्यात क्लॅरिटीसाठी सगळं सिम्प्लिफाय केलं. आता तुमची वेळ आहे. तुम्ही काय सोडणार आहात आणि कोणत्या एका गोष्टीला हो म्हणणार आहात? Steve Jobs आणि Naval Ravikant यांच्या गोष्टींनी आपल्याला एक गोष्ट शिकवली. Focus म्हणजे जादू नाही, ती एक शिस्त आहे. Focus म्हणजे दररोजचा सराव, कमी करायचा पण खोलवर करायचं. आजपासून तुम्हीही ही शिस्त आयुष्यात आणू शकता, फक्त या तीन ॲक्शन स्टेप्सने. नंबर 1, तुमचं सर्वात महत्त्वाचं लक्ष ठरवा. होय, एकच, सगळं नाही.
If you can't decide what you want, you will end up doing what others want. दररोज सकाळी स्वतःला एक प्रश्न विचारा की माझं सर्वात मोठं लक्ष कोणतं आहे? ते करिअर असू शकतं, हेल्थ असू शकतं, कंटेंट क्रिएशन असू शकतं, पण फक्त एक. जसं ॲपलने फक्त काही कोर प्रॉडक्ट्स ठेवलं, तसं तुम्ही तुमच्या जीवनात फक्त काही कोर ध्येय ठेवा. Write it down. त्या ध्येयाभोवती तुमचं संपूर्ण काम, वेळ आणि निर्णय फिरवा. फक्त महत्त्वाचं ठेवा, बाकी काही नको. नंबर 2, अनावश्यक गोष्टींना ठामपणे नाही म्हणा. ही सवय सुरुवातीला कठीण वाटेल, कारण नाही म्हणणं म्हणजे लोकांना दुखावणं असं आपल्याला वाटतं. पण वास्तवात नाही म्हणणं म्हणजे स्वतःशी प्रामाणिक राहणं. नेवल म्हणतो, "Learn to say no without explaining why." एखादं प्रोजेक्ट, नातं, सवय, सोशल मीडियावर स्क्रोल करणं, जर ते तुमचं ध्येय पुढं नेत नाही, तर त्या गोष्टींना शांतपणे नाही म्हणा. लक्षात ठेवा, Steve Jobs म्हणायचा, "People think focus means saying yes to the thing you've got to focus on, but that's not what it means. It means saying no to 100 other good ideas." Focus म्हणजे केंद्र आणि केंद्र राखायचं असेल तर सीमा आखावीच लागते. नंबर 3, तुमच्या वेळेचं ऑडिट करा. तुमचा वेळ कुठे जातो ते पहा. दररोज रात्री 5 मिनिटं घ्या आणि स्वतःला विचारा की आज माझ्या वेळेतून काय उभं राहिलं? नेवलचं एक सोपं तत्व आहे, "What gets measured improves." म्हणजेच तुम्ही वेळ कुठे खर्च करता हे पाहिलं की आपोआप तुम्ही तो वेळ योग्य ठिकाणी वळवू लागता. Social media, random calls, unnecessary task यात किती वेळ जातोय हे लिहून ठेवा आणि मग ठरवा की हा वेळ मी माझ्या ध्येयावर खर्च करणार. हळूहळू तुमचं आयुष्य डायरेक्शनलेस राहणार नाही, ते लेझर फोकस्ड होईल. लक्षात ठेवा, फोकस ही टॅलेंट नाही, ती ट्रेनिंग आहे. ती प्रत्येकाकडे असू शकते, जर आपण ठरवलं तर. आजपासून ही तीन पायऱ्या सुरू करा. नंबर 1, ध्येय ठरवा. नंबर 2, नाही म्हणायला शिका आणि नंबर 3, वेळेचा ऑडिट ठेवा. हे शिकलात तर फक्त तुमचं कामच नाही, तुमचं आयुष्यही बदलून जाईल. मित्रांनो, मेहनत सगळेच करतात, पण जग जिंकतो तोच जो योग्य गोष्टींवर लक्ष केंद्रित करतो. कितीही मेहनत केली तरी जर ती चुकीच्या दिशेने असेल तर ती फक्त थकवा देते, परिणाम नाही. Steve Jobs ने हेच दाखवलं. तो 300 प्रॉडक्ट सोडून फक्त 10वर लक्ष केंद्रित करतो आणि ॲपलला पुनर्जन्म देतो. तो कमी पण खोलवर या तत्वावर जगला. आणि आपण दिवस भरभरून भरतो, पण परिणाम शून्य. का? कारण आपण सर्वांना खुश ठेवण्यात, सर्व काही करण्याच्या धावपळीत आपली खरी ताकद हरवतो. आणि म्हणूनच Naval Ravikant म्हणतो, "Productivity is not about time management, it's about what you say no to." यश हे जास्त काम करणाऱ्यांचं नसतं, ते असतं योग्य काम निवडणाऱ्यांचं. कारण फोकस म्हणजे जादू आहे. तो तुमचं जीवन एका दिशेने ओढतो आणि मग ती दिशा तुमचं भाग्य ठरवते. जर हा व्हिडिओ तुम्हाला काही विचार करायला लावला असेल तर लगेच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
कॉमेंटमध्ये लिहा की आजपासून तुम्ही कोणत्या गोष्टींना नाही म्हणणार आहात. पुढच्या भागात आपण बोलणार आहोत जजमेंट म्हणजे निर्णय क्षमता आणि तीच संपत्ती निर्माण करण्याचं खरं शस्त्र कसं असतं. तो भाग चुकवू नका, कारण तिथे आपण जाणून घेऊ की योग्य निर्णय कसा तुमच्या भविष्याचा संपूर्ण गेम बदलू शकतो. Focus ठेवा, नाही म्हणायला शिका आणि पहा, जग तुमच्या लक्ष्याकडे वळेल. तुमचे खूप खूप आभार.